नमस्कार. Shree Sai Pratishthan पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या ऑनलाईन काव्य स्पर्धेमध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल संस्थेचे संस्थापक <clears throat> आणि अध्यक्ष माननीय संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून मी आभार मानते. या ऑनलाईन काव्य स्पर्धेमध्ये डॉक्टर अंजली सामंत डहाणूवरून मी सहभागी होत आहे. माझी प्रेम ही कविता सादर करत आहे. प्रेम असते मृगजळ, प्रेम असते मृगजळ, प्रेम हे प्रेम नसते, प्रेम क्वचित प्रेम असते, प्रेम क्वचित प्रेम असते, प्रेम एक मृगजळ असते, प्रेम लैला मजनूचे हीर रांझाचे, प्रेम लैला मजनूचे हीर रांझाचे, रोमिओ ज्युलियटचे राधाकृष्णाचे, अलौकिक अजरामर प्रेम, अलौकिक अजरामर प्रेम, प्रेम डोळ्यातून उमगते कोणाला जन्मभर कळत नाही, प्रेम डोळ्यातून उमगते कोणाला जन्मभर कळत नाही, प्रेम एक स्वप्न नगरी, प्रेम गुलाबाचे काटे, प्रेम गुलाब तर कधी काटे, प्रेम नवरंगाची बरसात, प्रेम कर्तृत्वावर शौर्यावर, प्रेम गोऱ्या काळ्या रंगावर, प्रेम गोऱ्या काळ्या रंगावर, प्रेम जाती परजातीचा बळी, प्रेम जाती परजातीचा बळी, प्रेम श्रीमंतांचा बाजार, प्रेम शरीर आणि वासना, प्रेम चाकूचे वार ॲसिडची धार, प्रेम चाकूचे वार ॲसिडची धार, प्रेम आत्महत्येचे वेड, प्रेम आपले दुसऱ्याचे ते लफडे, प्रेम आपले दुसऱ्याचे ते लफडे, प्रेम संजीवनी, प्रेम अश्वत्थाम्याची भळभळणारी जखम, प्रेम अश्वत्थाम्याची भळभळणारी जखम. धन्यवाद.